गोष्ट माकडाची आणि मगरीची.
गोष्ट मगरीची माकडची.
एक नदीकाठी खूप मोठं जांभळाचं झाड होतं.
एक काळी मोठं जांभळाचं झाड होतं.
तिथे एक माकड राहायचं,
तिथे माकड राहायचं.
पण त्याला कोणी मित्र नव्हतं.
त्याला कोणी मित्र नाही होत.
मग एका दिवशी मगर
मगर
तिला शिकार शोधत शोधत ती किनाऱ्यावर पोचली.
हा किनाऱ्यावर बसली.
तिथं तिने एका झाडावर बसलेलं माकड बघितलं.
माकड बदललं.
तिथून त्या दोघांची मित्रता झाली. ते दोघे मित्र झाले.
मित्र झाले.
त्या माकडाने मगरीला फळं दिले. मग ते दोघी न नदीत फिरायला गेले.
विजा
नदीत मस्ती
विजा विजा चमकायला लागले.
हा आणि तिथून एके दिवशी माकडाने मगराला फळं दिले,
अरे फदल नाही जांभूल.
ते जांभळं दिले आणि ते जांभळं घेऊन ते मगर घरी आलं. त्याच्या बायकोला मग जांभळं दिले.
<laughs> बायको नाही, मम्मी.
मग ते हां <laughs> आणि ते मगराने ते सगळे जांभळं खाल्ले आणि ते म्हणायला लागले, इतकं गोड माकडाचे टमी किती गोड असणार, मग तू त्याला घरी घेऊन ये म्हणे. मग मगर माकडाला आणायला निघालं. मग माकड त्याच्या पाठीवर बसलं आणि ते निघालं आणि निम्म्या रस्त्यात मग मगर त्याला सांगू लागलं, तुला आमच्या घरी खायला घेऊन जातोय. मग माकड घाबरून गेलं. मग माकड विचार करू लागलं, आता अशा टायमाला काय करायचं. मग ते पटकशी म्हणालं मगरीला, अरे मला पहिलेच सांगायचं, माझी टमी तर झाडावरच राहिली, चला पटकशी घेऊन येऊ बरं आपण. मग ते परत तिथून फिराले पाण्यातून आणि परत निघाले. मग पाण्यात गेले, परत घरी जायला लागले. हळूहळू गेले आणि जसे जसे काट आला, माकड पटकशी उडी मारून झाडावर चढून गेलं आणि तिथून त्या मगराला सांगू लागलं, अरे मूर्खा, टमी का बाजूला काढून ठेवता का, ती पोटालाच राहती.
हा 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 हा.
तू विश्वासघात केला, त्याच्यामुळे आता मी तुला मित्र नाही मानणार, जा परत मला भेटू नको.
हा. हम्म.